नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर बघू शकता आज आपल्या इकडे काय काय जेवायला आहे. पटापट मी दाखवणार आहे, लगेच तुम्ही बघायचं आहे. ह्या आहेत कुरमुड्या, इकडे पण आहेत कुरमुड्या, इकडे पण आहेत कुरमुड्या. हा आहे भात, हे आहे डाळ आणि भात आहे वरण, आणि इकडे हे आहे बटाटा फ्राय, आणि इकडे आहे अर्चना.
हॅलो, हाय सर्वांना युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचंच आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. परवा सर्वांनी पटापट जेवण करायला या. <laughs> मी
कोणाकोणाला डाळ भात आवडतो नक्कीच कमेंट करून सांगा. तर या जेवायला पटापट.
चला घ्या जेवण.
तर या जेवायला डाळ भात कोणाकोणाला आवडतो नक्कीच कमेंट करून सांगा. इकडे आहे डाळ भात, लोणचं आणि हे बटाटा फ्राय. तर मी बघतो खाऊन तुम्हाला लगेच सांगतो आता कसा झाला डाळ भात आपला. लोणचं, बटाटा, हम्म एक नंबर बटाटा. आणि कुरमुड्या पण आहे, तुम्हाला ते पण दाखवता. ह्याला काय काय म्हणतात माहित नाही, याला कुरमुड्या, नळ्या. थांबा जरा सांगतो अजून. बटाटो, डाळ भात.
घेते मी पटकन.
मग घे तू पण वाढून पटकन जेवण.
तर युट्यूब फॅमिली या सर्वांनी जेवण करायला आम्ही बनवलाय डाळ भात, बटाटा फ्राय केलंय, नळ्या तळल्यात, लोणचं. तर नक्कीच कमेंट करून सांगा डाळ भात कोणाकोणाला आवडतंय.
भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय, भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.